महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ, राजमाता जिजाऊ प्रसारक शिक्षण प्रसारक मंडळ, NavaRashtra तरुण मंडळ यांनी हा जो उपक्रम या ठिकाणी आयोजित केला, ह्या सर्वांचेही मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो. अतिशय चांगल्या पद्धतीचा उपक्रम, एक आगळा वेगळा उपक्रम महाराष्ट्रामध्ये केला जातो, याचा गोष्टी याच गोष्टीचा मला आनंद होत आहे. खरं तर आज या ठिकाणी मराठवाडा भागातील Pimpri chichwad परिसरामध्ये अतिशय जास्त लोकसंख्येने लोक राहतात. आपल्या भागाचा आपण काहीतरी देणं लागतो, त्या देणं लागतो या नात्याने ही ती कृतज्ञता मनात बाळगून आज या ठिकाणी मराठवाड्यातील सर्व रक्तदाते या ठिकाणी स्वतःहून रक्तदान करत असताना तुम्हाला आम्हाला पाहायला भेटते. खरं तर पंधरा वीस दिवसापूर्वीच मराठवाडा असेल, सोलापूर असेल, लातूर असेल, या ठिकाणी अतिवृष्टीमुळे त्या ठिकाणचं जगजीवन विस्कळीत झालेलं आहे. खऱ्या अर्थाने आपण जर पाहिलेलं असेल तर महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील, उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे असतील, उपमुख्यमंत्री आदरणीय दादा असतील, त्यांच्या वतीने या भागाची पाहणी दौरा पण त्यांनी केलेला आहे आणि जेणेकरून महाराष्ट्राच्या जनतेच्या पाठीशी महाराष्ट्राचं सरकार भक्कमपणे उभे राहणार असे आश्वासनही मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी दिलेले आहे. काही काळामध्ये जर आपण बघितलं तर मराठवाडा मराठवाडा या ठिकाणी जी लोक या पूरग्रस्त भागामध्ये ज्यांचे ज्यांचे नुकसान झाले असेल त्या ठिकाणी काही लोक त्या ठिकाणी त्यांना मदत म्हणून समजा जीवनावश्यक वस्तू असतील त्या वस्तूचाही पुरवठा त्या ठिकाणी केला जातो आणि अतिशय दिलासा देण्याचं काम या ठिकाणी केले जात आहे. आज हा उपक्रम तुमच्या मार्फत पण या ठिकाणी राबवला गेलेला आहे. खरं तर ज्या रक्तदात्यांनी या ठिकाणी रक्तदान केलेले, खरं तर एखाद्या रक्तदात्यांनी रक्तदान केलेलं असतं तर खरं तर आपण बोललो जातो की रक्तदान हे जीवदान असतं. या रक्तदानाचा उपयोग कुठल्या माणसाला कधी होईल त्याचाही आपण आज बघितलं तर महत्त्व जाणून घेऊ शकतो. म्हणून मी असं म्हणू म्हणू इच्छितो की महाराष्ट्र शासन तर यांच्या पाठीशी मजबूतपणे उभाच राहील, पण मराठवाड्यातील जनताही आपण त्या भागातील राहणारे असून त्या भागातील लोकांसाठी काहीतरी आपल्या मनामध्ये भावना असली, कृतज्ञता असली, ते पाळण्याच्या दृष्टिकोनातनं, ते व्यक्त करण्याच्या दृष्टिकोनातनं या ठिकाणी आज ह्या सर्व लोकांनी रक्तदान केले आहे.
नाही, याच्यामध्ये महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे मी मनापासून अभिनंदन करतो.
की तुमचा हा उपक्रम एक चांगल्या प्रकारे लोकांना खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी गरज आहे ती रक्तदानाची, आणि ते रक्तदान त्या ठिकाणी तुम्ही करताय, त्यामुळे श्रेष्ठ दान तुमचं त्या ठिकाणी ठरलेलं आहे. मी मनापासून महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचं अभिनंदन करतो की लातूर असेल, नांदेड असेल, परभणी असेल, बीड असेल, जालना असेल, धाराशिव असेल, संभाजीनगर असेल, अशा भागातून आलेल्या या पिंपरी चिंचवड शहरामध्ये त्या नागरिकांना चांगल्या प्रकारे दिलासा कसा देता येईल त्या दृष्टिकोनातून महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ काम करते. शासन सुद्धा त्या याच्यामध्ये मदत करणार आहे. म्हणून मी पुन्हा एकदा महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचं आज रक्तदानाच्या निमित्तानं मनापासून अभिनंदन करतो. धन्यवाद.